नमस्कार, मी आज पिंपळे निलख येथील बाबाजी भांडे या व्यायामशाळेमध्ये आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्रीडा विभागाचं पिंपळे निलखमधील व्यायामशाळेकडे अक्षरशः दुर्लक्ष होते. या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून या व्यायामशाळेमध्ये स्वच्छता देखील केली जात नाही आणि या ठिकाणी भिंती जर पाहिल्या तर त्या भिंतींचा सगळा कलर उडालेला आहे. माझी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्रीडा विभागास विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या व्यायामशाळेकडे व्यवस्थित लक्ष द्यावं. आपण या व्यायामशाळेसाठी किंवा या साहित्यांसाठी करोडो रुपये खर्च केलेले आहेत. तो खर्च कशाही प्रकारे वाया न जाऊ देता येथील तरुणांना निरोगी आरोग्यासाठी त्यांना या ठिकाणी येऊन व्यायाम त्यांना करता यावा यासाठी एक पूर्ण वेळ त्यांनी प्रशिक्षक या व्यायामशाळेसाठी नेमावा आणि स्वच्छता करण्यासाठी सुद्धा एक पूर्ण वेळ कामगार नेमावा, जेणेकरून इथे स्वच्छता असल्यामुळे पिंपळे निलख येथील तरुण जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन बाहेर पैसा खर्च करण्याऐवजी या ठिकाणी महानगरपालिकेने उपलब्ध करून दिलेल्या व्यायामशाळेचा फायदा घेतील आणि आपले आरोग्य सुदृढ करतील. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका याकडे गांभीर्याने पाहिल एवढी मी आशा बाळगतो. धन्यवाद.